सावळेचे तेज सावळे बिंबले, प्रेम ते घातले हृदय घटी. निरालंब बाज निरालंब तेज, चित्तरस निज निज तेजे. आदिमध्य अंत राहिला अनंत, न दिसे द्वैत्वाद्वैत्व आम्हा रया. ज्ञानदेवी स्वय अवघाची सामाय, सुखदुःख मात्र माझ आम्हा नाही. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला कशा प्रकारे त्या सावळ्या रूपानं मनमोहून टाकलेलं आहे आणि त्या सावळ्या रूपाच्या ओघामध्ये आम्ही कसं सर्वत्र हरवून गेलो आहोत याबद्दल त्यांच्या अभंगामधून सांगतात. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सावळेचे तेज सावळे बिंबले. म्हणजे काय की ते सावळे जे रूप आहे त्या सावळ्या रूपाचं प्रतिबिंब सर्वत्रच उमटलेलं आहे. ते प्रतिबिंब आपल्या सर्वांचं मन मोहून टाकत आहे, ते आपल्याला त्याच्याकडे आकर्षित करत आहे आणि त्याचा प्रभाव एवढा जास्त आहे की ते सर्वत्रच आपल्याला सावळं प्रतिबिंब दिसायला लागतं, कारण ते तेजच तेवढं महान आणि तेजस्वी असल्यासारखं आहे. प्रेम ते घातले हृदय गटी. आणि आम्ही ह्या सावळ्या रूपाचं जे प्रेम आहे हे आमच्या हृदयाच्या घटामध्ये साठवून ठेवलेलं आहे. आमच्या अंतःकरणामध्ये या प्रेमाला आम्ही अशा प्रकारे साठवून ठेवलेलं आहे की ते सावळं रूप, ते सावळं तेज आमच्या डोळ्यासमोरून, आमच्या शरीरामधून, चित्तामधून, मनामधून, हृदयामधून अजिबात बाहेर जाणार नाही. निरालंब बाज निरालंब तेज, चित्तरस निज निज तेजे. म्हणजेच काय की तर तो कोण आहे, तर तो तेजालाही तेज देणारा आहे. तो स्वतः तेजस्वी तर आहेच, पण जो तेज आपल्याला दिसतं त्या तेजाला तो स्वतः तेज देणारा आहे. आणि या त्याच्या तेज देण्यामुळं चित्तरस निज निज तेजे म्हणजेच काय तर आमच्या चित्तरसाला देखील त्यानंच तेजोमय केलेलं आहे. आणि असं हे तेज पाहून माझं चित्त, आमचं चित्त देखील तेजस्वी झालेलं आहे. ज्या चित्ताला आपण म्हणतो की मरगळ येते, आमच्या शरीराला, आमच्या मनाला खूप त्रास होतो, लोकांचे वाईट बोलणे ऐकून आम्हाला त्रास होतो, समाजामध्ये चाललेल्या गोष्टी बघून आम्हाला त्रास होतो. बऱ्याच वेळेस आपल्यालाही असं वाटतं की माझं खरंच काही चुकत नाही, तरी देखील मला हा त्रास का होतो? त्यावेळेला आपण एकच काम करावं, हे जे तेजोमय शरीर आहे, हे जे तेजोमय तेज आहे, ह्या पांडुरंगाचं, विठ्ठलाचं, सावळ्या कृष्णाचं, रामाचं, हे सर्व साठवून घ्यावं, त्याच्या चरणी लीन व्हावं आणि मग बघावं हे क्षणामध्ये मरभळ कशी निघून जाते. मनाला एक तेज प्राप्त होतं आणि जीवनाची गती वाढत जाते आणि जीवन चांगल्या पद्धतीने कसं जगावं, मनावरचा कशा प्रकारे आलेलं संकट दूर करावं याचे ज्ञान हे आपल्याला होतं. आदी मध्य अंत राहिला अनंत, न दिसे द्वैत्वाद्वैत्व आम्हा रया. या माध्यमातून माऊली महाराज काय सांगतात, संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे अनंत रूप कसं आहे तर ते आदी, मध्य, अंत, द्वैत्व, अद्वैत्व या सर्वांपासून दूर आहे. या सर्वांपासून वेगळं असलेलं ते अनंत रूप आहे, ज्याची कल्पना आपण करू शकत नाही. याची कल्पना खरंच जर करायची असेल तर तेवढं आपल्याला त्याच्यासाठी अर्पण करावं लागेल. सर्वस्व त्याचं आहे ना आपण त्याच्यासाठीच आहोत हे आपल्या मनाला, चित्ताला क्षणोक्षणी जाणीव करून दिली पाहिजे, तरच ते अनंत रूप काय आहे हे आपल्याला कळेल. सहजासहजी हे अनंत रूप कळणाऱ्यातलं नसतं. आपलं आचरण त्या प्रमाणामध्ये जर असेल, भक्ती जर त्या प्रमाणामध्ये असेल तर हे अनंत रूप आपल्याला निश्चितच दिसल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे हे अनंत रूप वेगळं आहे असं ते सांगतात. ज्ञानदेवी स्वय अवघाची सामाय, सुखदुःख मात्र आम्हा नाही. आणि याचमुळे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आम्हाला आता सुखदुःख राहिली नाहीत, कारण या सुखदुःखाच्या फेऱ्यापासून आम्ही खूप पुढे निघून गेलेलो आहोत. हे सुखदुःख आता आम्हाला कोणत्या भावनेनं, कोणत्या गोष्टीमध्ये अडकून टाकू शकत नाहीत. आम्ही ह्या सर्वांचा त्याग करून, या सर्वांना मागे सोडून आता आम्ही पुढे निघून गेलेलो आहोत, कारण ते तेजोमय रूप आम्हाला बोलावत आहे, आम्हाला खुणावत आहे. आणि याचं कारण म्हणजे काय की आम्हाला सुखदुःख आता का उरली नाहीत, कारण आमच्यामध्ये असलेलं हे त्याचं परिपूर्ण रूप आम्हाला दिसलं, जाणीव झाली, म्हणून आम्ही ह्या सुखदुःखाच्या भौतिक गोष्टींच्या सुखयाच्या विषयाच्या सुखापासून दूर निघून गेलो आहोत. ज्या ज्या वेळेस आपल्याला आपल्यामध्ये त्याचं रूप दिसल, जोपर्यंत आपल्याला आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये देव दिसणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्या सुखदुःखाच्या गोष्टी सोडणं सोप्या जाणार नाहीत. म्हणूनच परमेश्वराचं नामस्मरण, नामजाप करणं, परमेश्वराच्या भक्तीसाठी तल्लीन होणं आणि आपलं कार्य नित्यनियमानं चांगल्या प्रकारे करणं, प्रामाणिकपणे असणं हेच आपल्या हातामध्ये आहे. एवढंच जरी केलं तरी देखील ह्या आयुष्यामध्ये भरपूर पुण्य कमावल्याचं श्रेय प्राप्त होतं. जय जय रामकृष्ण हरी.